नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी लसुनी पालक कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. लसुनी पालक बनवण्यासाठी इथे मी एक जोडी पालकची साफ करून घेतली आहे आणि तिची बघा अशी फक्त पानं काढून घेतली आहेत. आता गॅसवर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता ह्या पाण्याला उकळी घ्यायची आहे. पाण्याला बघा उकळी आली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पालक घालायचं आहे. आता मोठ्या आचेवरच आपल्याला दोन ते तीन मिनिट पालक ह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट ह्या उकळत्या पाण्यामध्ये हा पालक चांगला उकळून घेतला. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा पालक आपल्याला ह्या उकळत्या पाण्यातून काढायचा आहे. आणि इथे बघा मी एका भांड्यामध्ये थंड पाणी घेतलं आहे फ्रीजमधलं, त्याच्यामध्ये पालक आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता सगळा पालक मी ह्या थंडगार पाण्यामध्ये घालून घेतला. पालकचा रंग बघा मस्त हिरवागार दिसतोय. आता दोन मिनिट ह्याला ह्या थंड पाण्यात ठेवून देऊया. दोन मिनिट मी ह्याला थंड पाण्यामध्ये ठेवून दिलं होतं. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता हा पालक आपल्याला ह्या पाण्यामधून काढायचा आहे, संपूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि निथळलेला पालक आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बघा सगळा पालक मी पाण्यातून उपसून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता ह्याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा पालक मी चांगला मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आता लगेच बनवायला घेऊया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल घातले. आता तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं. आता इथे मी एक कांदा घेतला बारीक चिरून, तो ह्याच्यामध्ये घालते. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घेतला. आता इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या ठेचून. लसुनी पालक आहेत त्याच्यामुळे आपल्याला लसूण थोडी जास्त घालायची आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या ठेचून, त्यासुद्धा ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आता लसूण आणि मिरची थोडी परतून घेऊया. लसूण आणि मिरची चांगली परतून झाली आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यानंतर मध्यम आचेवर एक ते दोन मिनिट बेसन चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसन चांगलं परतून झालं. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा धणेपूड घालूया. आता हिलासुद्धा थोडी परतून घेऊया. धणेपूड परतून झाली. आता वाटून घेतलेला पालक घालायचा आहे.
आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ते पाणीसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे चांगलं मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं. आता ह्याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनिट हिला चांगली वाफ द्यायची आहे. दोन तीन मिनिटांनंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. भाजी एकदा परतून घ्यायची आहे. आता झाकण न ठेवता दोन ते तीन मिनिट हिला शिजवून घेऊया. तीन चार मिनटं झालेली आहेत आणि पालक बघा मस्त शिजलेला आहे आणि चांगला घट्टसुद्धा झालेला आहे. ह्याला पातळ ठेवायचं नाही आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता ह्याला मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता पालकाला वरून तडका द्यायचा आहे. त्यासाठी एका छोट्या कढईमध्ये मी दोन चमचे तूप गरम करायला ठेवलं आहे. आता इथे मी तूप वापरलं आहे, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या ठेचून त्या घालायच्या आहेत. एक चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. एक सुकी मिरची घेतली आहे, तिचे दोन तुकडे केले ती घातली. आता हिला मंद आचेवर परतून घेऊया. आता लसूण चांगली कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतली आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता तयार केलेला तडका आपल्याला ह्याच्यावरून घालून घ्यायचा आहे. आता इथे मी लसूण ठेचून घेतली आहे, तुम्ही बारीक चिरून घेतली तरी चालेल. आणि तडक्यासाठी इथे मी तूप वापरले, तुम्हाला नसेल तूप आवडत तेल वापरा तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.